नमस्कार मित्रांनो, foodie amruta या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला असाच सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रमैत्रिणी, नातेवाईकाला शेअर करा. आज मी गेले पुण्याच्या खाऊ गल्लीमध्ये. सदाशिव पेठेमधली ज्ञान प्रबोधनी पसली ही खाऊ गल्ली, जिथं तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थाचे सगळे दुकानं तिथं तुम्हाला मिळतील. आम्ही आलोय क्रेझी मोमोजमध्ये, जे कॅफे त्यांनी खूप बाहेरनं पण सजवलेलं दिसलं आणि नवीनच त्याची शाखा सुरू झाली आहे. म्हणजे दोन तीन वर्षापूर्वी त्या त्यांनी तिथं ते चालू केलेलं आहे. आणि कॅफे तसा मोठा आहे, ॲम्बियन्स खूप छान होता. तिथं मॅनेजर होता, त्यांनी आम्हाला शूटिंग वगैरे करायची परमिशन दिली. तर आम्ही तिथं, आता तुम्हाला सांगते मी की तिथली टेस्ट कशी होती. ॲक्च्युली मी प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर मॅनेजर किंवा ओनरकडून त्या पूर्ण कॅफेची किंवा तिथल्या पदार्थांची मी माहिती घेते. शिवाय ते कधीपासून चालू आहे आणि पुढं तुम्ही काय काय ब्रांचेस वगैरे काढणार आहे, कुठं काढणार आहे, ह्या सर्वांची माहिती मी तुम्हाला सांगते. पण इथं गेल्यानंतर मी तसं काही केलं नाही, कारण तिथं मेन जो मॅनेजर होता तो नव्हता आणि ओनरही तिथं नसतात. कॅफेमध्ये भरपूर सिटिंग अरेंजमेंट आहे, तसंच ॲम्बियन्स छान आहे. त्यांनी डेकोरेटिव्ह पीसचा खूप वापर केलेले आहेत आणि खूप सुंदर असं सजवलेलं आहे कॅफेला. शांतता तुम्हाला तिथं बघायला मिळणार नाही, कारण खूप जण कॅफेमध्ये येतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं चोवीस तास एक म्युझिक चालू असतं. आम्ही गेलो होतो त्यावेळेस ऋतिक रोशनचे गाणे लावले होते सगळे. तर असा पूर्ण कॅफेचा त्या ॲम्बियन्स आहे. तर मला तिथं टेस्टशी मतलब आहे, ॲम्बियन्स तर ओके आहे. आता टेस्ट करून बघूयात की काय आहे नक्की तिथे. तर हा त्यांचा मेन्यू आहे. भरपूर सारे तुम्हाला तिथं हे पदार्थ खायला मिळतील आणि सगळे पदार्थ वेस्टर्न आहेत. पिझ्झा, त्यानंतर मोमोज, त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला इंडियन फ्युजनही मिळेल.
मोमोज मोमोज तंदूर
इथल्या लोकांना खूप आवडतं किंवा बेस्ट सेलिंग डिश काय आहे?
तंदूरमध्ये आहे मोमोज, तंदूरमध्ये.
तंदूर मोमोज. आणि
तुम्हाला कसा हवा आहे?
आणि दुसरं
पास्ता वगैरे, क्रेझी स्पेशल स्पायसी.
नमस्कार, मी अमृता आपल्या सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे foodie amruta. आज मी आले क्रेझी मोमोजमध्ये. हे आहे ज्ञान प्रबोधनीपाशी. क्रेझी मोमोज हे ज्ञान प्रबोधनीपाशी एकुलतं एक कॅफे आणि इथं तुम्हाला सगळं मिळेल, म्हणजे मोमोजपासून सँडविचपासून पिझ्झा वगैरे तुम्हाला इथं सगळं मिळेल. तर आपण आता ऑर्डर करूया आणि बघूयात की इथली टेस्ट कशी आहे. ॲम्बियन्स तर इथला खूप छान आहे, सतत गाणी वगैरे चालू आहेत. कॅफे म्हटल्यावरती फील आहे इथे. तर मला असं वाटतं की इथलं फूड टेस्ट करून बघू की नक्की काय आहे फूड आणि कशी टेस्ट आहे. मी मागवले एक तंदुरी chicken momos आणि दुसरं म्हणजे red cheesy pasta, blue mojito आणि थिक कॉफी सॉरी. तर बघूयात की टेस्ट कशी आहे. क्रेझी मोमोजमध्ये आलो होतो आणि मी ऑर्डर केले आहेत chicken momos आणि cheesy red pasta.
मला नाव शूट करू हे करा.
Okay, cheesy red pasta येईल आणि थिक कॉफी. इथे एक दोन कॉफी आहेत, एक साठ रुपयाची आहे, एक वीस रुपयाची आहे. पण त्यांनी ही जी स्टँडी लावलेली आहे इथं, तर मला ही ट्राय करायची होती की टेस्ट कशी आहे. बघूयात आपण. तीच मागवली आहे मी. कसं आहे, थोडं काहीतरी अफोर्डेबल असलं की आपण मागवतोच, तुम्हाला माहिती आहे, आणि माझा स्वभाव तसाच आहे. तर मी आता वाट बघतीये रेड चीजी पास्ताची. त्या आल्यानंतर त्याचा रिव्ह्यू आपण स्टार्ट करूया. तोपर्यंत तुम्हाला मी इथं यायचं कसं ते सांगते. हे आहे ज्ञान प्रबोधिनीपाशी. तुम्ही मेन पुण्यातून इथं येऊ शकता. टिळक रोड दुर्गा दुर्वांकूर हॉटेलपासून जवळ आहे. आत आला की तुम्ही लेफ्ट साईडला रोहित कोल्ड कॉफी आहे, त्याच्या शेजारीच मोमोज, क्रेझी मोमोज हे आहे. आणि इथला ॲम्बियन्स असा आहे, इथं मला इंटिरियर यांचं खूप आवडलं आणि त्यांनी असं खूप छानपैकी असा टच दिला आहे, सुंदरसा असा गावाकडच्या पद्धतीचा टच आहे कॅफेला आणि छान वाटतं. वर वरच्या साईडलाही बसण्याची त्यांना हे आहे. Okay, thank you. आणि हा आहे चीजी रेड पास्ता. तर गरम गरम आहे, ट्राय करून बघूयात की टेस्ट कशी आहे. ओके, तर आपली ऑर्डर आता आलेली आहे. टेबल कसं भरल्यासारखं दिसतंय ना. तर स्टार्ट करूयात क्रेझी मोमोज, जे chicken momos आहेत. सुरुवातीला तेच खाऊयात आणि मी सांगते की ते कसे आहेत.
Crazy chicken momos texture खूप छान आहेत. हा, बाय the way हे तंदुरी मोमो आहेत. मी मोमोज जास्त खात नाही, म्हणजे मोमोज लवर नाही आहे, पण इथले मोमोज कसे आहेत ते बघायला पाहिजे. ओके, आणि सोबत त्यांनी डीप दिलेली आहे. हे मेयो आहे. मोमोज आणि मोमोजची चटणी हे कॉम्बिनेशन असतं. नाईस. चिकन कुक आहे. नाईस, खूप छान आहे. फर्स्ट टाइम मोमोज खाल्लेत आणि ते मला आवडलेत मंडळी. ओके, आतमध्ये चिकनची फिलिंग आहे आणि पूर्णपणे कुक आहेत. सुंदर टेक्स्चर आहे. सी, मोमोजची चटणी नाईस. ओके, chicken momos मला पर्सनली आवडलेले आहेत. तंदुरी चिकन मोमो. मी त्यांना तेच विचारलं की इथलं काय म्हणजे फेमस आहे आणि बेस्ट सेलिंग डिश कोणती आहे, तर त्यांनी मला हे सजेशन दिलं, तंदुरीमध्ये तुम्ही मोमोज ट्राय करा, मग ते व्हेज असतील किंवा नॉनव्हेज असतील. तर मी तंदुरी चिकन मोमोज मागवलेत आणि हे टेस्ट खूप छान आहे. तिखट थोडेसे आहेत पण टेस्ट चांगली आहे. नुसते मोमोज खाऊन बघू बिना चटणी आणि मेयोचे कसे लागतात. नाईस डिश अप्रूव्ह, खूप छान आहे. एवढा काठीव पण चटणीसोबत खूप छान लागतंय. एकदा इथे येऊन तंदुरी चिकन मोमोज आणि तंदुरी व्हेज मोमोज पण ट्राय करा, कसे लागतात. मला टेस्ट आवडली. ओके, आता रेड पास्ता ट्राय करून बघूया.
नॉर्मल टेस्ट आहे, जसा प्रत्येक ठिकाणी लागतो पास्ता. ठीक आहे, नथिंग ग्रेट. मोमोज छान आहेत खूप. मोमोज सारखा रेड पास्ता नाही आहे, पण चांगला आहे, वाईट पण नाही आहे. मोमोजसाठी फेमस आहे तर मोमोजच चांगले असतात, ऑब्व्हियस आहे ते. लस्सी चीज सोबत कसं लागतं. नाईस. ओके, दोन्ही डिश चांगल्या आहेत. पास्ता ॲव्हरेज आहे, पण मोमोज डेफिनेटली खूप छान आहेत. आणि दुसरी गोष्ट, आपण हे पण ट्राय करून बघूयात. हे इकडं कडेलाच राहिलं ना, thick coffee twenty rupees. Let's try. Nothing great. Okay, बाहेर रोहितमध्ये मिळते तशीच असेल, पर्सनली मला नाही आवडली. हे माझं फेवरेट आहे आणि let's try इथं कसं लागतं. नाईस, खूप छान आहे. ओके मंडळी, दोन्ही ड्रिंकपैकी मला मोहितो आवडलेला आहे. थिक कॉफी ओके आहे, ओके ओके प्राईसच्या मानाने ठीक आहे. आणि पास्तापेक्षा मोमोज आवडलेले आहेत, तर तुम्ही नक्की इकडे या आणि एकदा येऊन इथं मोमोज ट्राय करा, नक्की ट्राय करा, खूप छान आहेत. बाकी पिझ्झा वगैरे पण छान असतील, I don't know, कारण इथं मागवलं नाही आहे तर माहीत नाही कशा आहे. ओव्हरऑल एक्सपिरियन्स ठीक आहे इथला. हे जर नुसते मोमोज घेतले तर एवढे हे लागणार नाही. तंदुरीमुळे याला स्मोकी एक फ्लेवर आलेला, तो खूप छान लागतो. ओके, मोहितो खूप छान आहे. आणि वन नाईंटी रुपीजला मी इथं रेड चीजी रेड पास्ता घेतला, जो ॲव्हरेज होता. मला एवढा काही खास आवडला नाही, माझं सरळ सरळ मत आहे, कारण पैशाच्या माप बाबतीत तुम्ही काय देताय कस्टमरला ते पण इम्पॉर्टंट आहे. ॲम्बियन्स आहे, छान आहे ॲम्बियन्स, नो नो डाऊट. आणि मोमोज पण छान आहे. इवन मोमोजची प्राईस खूप कमी आहे as compare to red cheese pasta. Momos तुम्हाला वन फोर्टीला मिळतील आणि टेस्ट ग्रेट आहे. आणि त्या मानाने पास्ता हा ॲव्हरेज होता आणि मला नाही आवडला. थिक कॉफी तर प्रश्नच नाही, मला आवडली नाही. पण मोहितो खूप छान आहे. आणि ॲक्च्युली डिश सर्व करताना मला व्हिडिओ काढायचा होता, पण ते म्हणले की परमिशन नाही आहे, सो मी त्यांना फोर्स नाही केला की तुम्ही दाखवा वगैरे. जसे रूल्स हॉटेलचे असतात तसं आपल्याला राहावं लागतं. काय करायचं, foodie amruta बनायचं आहे मला. बाकी मी इथं नेक्स्ट टाईम आल्यानंतर नक्की करेन रिव्ह्यू की कसं आहे पिझ्झा वगैरे. मला खायची इच्छा आहे इथली. मोमोज तर खूप छान होते आणि हे मोमोजसाठीच फेमस आहे. चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओ कुठला असेल मी काही सांगत नाही, कारण आत्ता एक सांगते आणि जाते मी तिसरीकडंच. सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तुमचा सपोर्ट मला कायम राहू द्या असाच. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भेटते चांगलं काहीतरी फूड जिथलं मी टेस्ट करते, तुम्हाला सांगेन रिव्ह्यू की कसं फूड आहे, तुम्ही जायचं का नाही तिथं. माझ्या चॅनलवर शंभर टक्के खरा रिव्ह्यू तुम्हाला मिळणार. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. राम राम मंडळी.